ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पिसवली परिसरातील नागरिकांची डम्पिंगच्या दुर्गंधीपासून मुक्तता होणार असून पिसवली देशमुख होम्स परिसरातील कचरा हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामस्थ मागणी करत होते. ग्रामस्थांची मागणी लक्षात घेऊन डम्पिंग ग्राउंडच्या जागेचे बगीच्यात रूपांतर करण्यासाठी आमदार राजेश मोरे यांनी पुढाकार घेतलाय. रस्त्याच्या कडेला सातत्याने कचरा फेकला जात असल्यानं पिसवली आणि देशमुख होम्स दरम्यानच्या सुंदर जागेचे भरावभूमीत रूपांतर होत असल्याची बाब कळताच कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी तत्काळ या जागेची पाहणी करत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यानंतर हा परिसर स्वखर्चाने स्वच्छ करणार असल्याचं जाहीर केलं. तसेच भविष्यात या जागेचे पुन्हा कचरा कुंडीत रूपांतर होऊ नये यासाठी या ठिकाणी वृक्षारोपण करत या परिसराचे सौंदर्यीकरण करण्याचं आश्वासन आमदार मोरे यांनी दिलं. तसेच या भूखंडालगत असलेल्या स्मशानभूमीत देखील नागरिकांच्या सोयीसाठी बाकडी बसवून या स्मशानभूमीच्या परिसराचं सुशोभीकरण करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कल्याण ग्रामीण मतदारसंघात येणाऱ्या पिसवली आणि देशमुख होम्स परिसराच्या दरम्यान असलेल्या मोकळ्या जागेवर परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर कचरा फेकला जात असल्याच्या तक्रारी आमदार राजेश मोरे यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीची दखल घेत या परिसराचा आमदार मोरे यांनी दोन दिवसांपूर्वी पाहणी दौरा केला. यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना देत या परिसरातील कचऱ्याच्या स्वच्छता स्वखर्चाने सुरू केली. तसेच या परिसरात कचरा टाकून या परिसराचं सौंदर्य नष्ट करू नका असं आवाहन परिसरातील नागरिकांना करताना या जागेत लवकरच वृक्षारोपण करत परिसर सुंदर करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यासोबतच या भूखंडालगत असलेल्या रस्त्यांचं डांबरीकरण करून स्मशानभूमीची देखील डागडुजी करण्याचं आश्वासन आमदार मोरे यांनी दिलंय. स्वच्छतेच्या कामाची देखील आमदार मोरे यांनी पाहणी केली आहे. यावेळी डोंबिवली शहर सचिव तथा विधानसभा क्षेत्र प्रमुख संतोष चव्हाण, उपतालुका प्रमुख विलास भोईर, शाखा प्रमुख मिनार पाटील, जयेश माळी, गणेश मोहिते, सुभाष पारचा, ग्रामस्थ प्रल्हाद भोईर, विश्वास भोईर, नकुल भोईर, सत्यवान पाटील, धीरज राजभोज, उमेश तळेकर, प्रीतम पाटील, हेमंत भोईर, वासुदेव भोईर, सुनील भोईर, भगवान माळी, नरेश भोईर, किशोर म्हात्रे, वर्षकेत माळी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.